मॅथ स्कॉलरशिप स्टडी चॅनेलमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण शिक्षकांसाठी तसेच पालकांसाठी उपयुक्त विद्यार्थ्यांना द्यावयाच्या सूचना किंवा इन्स्ट्रक्शन्स मराठी तसेच इंग्रजी भाषेमधून पाहणार आहोत चला तर सुरुवात करूया मुलांनो इंग्रजीमध्ये बोलायचा प्रयत्न करा ट्राय टू स्पीक इन इंग्लिश स्टुडंट्स सर्वजण शांत बसा एव्हरीबडी कीप क्वाईट तुझे पुस्तक बाहेर काढ टेक आऊट युअर बुक हे hey, तुझ्या वहीमध्ये लिही राईट धीस डाऊन इन युअर नोटबुक तुझा पेन्सिल बॉक्स घेऊन ये ब्रिंग युअर पेन्सिल बॉक्स मला तुझा हात दाखव शो मी युअर हँड वर्गात झोपू नको डोंट स्लीप इन द क्लास या पिक्चरकडे बघ लुक ॲट धिस पिक्चर तुझा होमवर्क तू स्वतः कर डू युअर होमवर्क बाय युअर ओन तुझ्या शिक्षकाचे ऐक लिसन टू युअर टीचर जा आणि तुझे तोंड धू गो अँड वॉश युअर फेस मोठ्या आवाजामध्ये बोल से इट इन अ लाऊड सर्वजन सर्वजण आपापल्या तोंडावर बोट ठेवा एव्हरीबडी पुट युअर फिंगर ऑन युअर लिव्ह तुझ्या जागेवर जाऊन बस सीट इन युअर प्लेस ऑर टेक युअर सीट सर्वजण बसून घ्या एव्हरीबडी सीट डाऊन सर्वजण उभे राहा एव्हरीबडी स्टँडअप मुलांना एकमेकांची मदत करा हेल्प इच अदर स्टुडंट्स सर्वजण लिहायला सुरुवात करा एव्हरीबडी स्टार्ट रायटिंग मला तुझी नख़ दाखव शो मी युवर नेल्स तुझी नखे काप कट युवर नेल्स तिथे उभा राहू नको डोंट स्टँड देअर ते पुन्हा म्हण से दॅट अगेन याचा अर्थ काय होतो वॉट डज इट मीन वर्गामध्ये ए कम इन साइड द क्लासरूम मुलांनो आरोळ्या मारू नका डोंट शाउट चिल्ड्रन मला काळजीपूर्वक ऐक लिसन टू मी केअरफुली पेन्सिल पकड होल्ड युअर पेन्सिल अरे तुझे नाक वाहत आहे युअर नोज इज रनिंग तुझे नाक स्वच्छ कर क्लीन युअर नोज तुझे नाक पूस वाईप नोज हसणे बंद करा स्टॉप लाफिंग कोणाकडे जादा पेन्सिल आहे का डज एनिबडी हॅव एक्स्ट्रा पेन्सिल मी जे सांगते आहे ते करा डू वॉट आय से रांगेत उभे राहा स्टँड इन अ लाईन दुसऱ्यांना धक्का देऊ नका डोंट पुश ऑदर्स बाहेर जाऊ नको डोंट गो आऊट माझ्या मागे म्हण रिपीट आफ्टर मी तुमचा हात वरती करा रेज युअर हँड तुझ्या मित्राला मारू नकोस डोंट बीट युअर फ्रेंड तुझ्या मित्राला सॉरी बोल से सॉरी टू युअर फ्रेंड तुझ्या मित्राला थँक्यू बोल से थँक्यू टू युअर फ्रेंड एकमेकांना हॅलो बोला से हॅलो टू इच अदर तू एकच चूक परत परत करत आहेस यू आर डुईंग अ सेम मिस्टेक अगेन अँड अगेन हे तुझ्या आईला दे गिव दिस टू युअर मदर हे तुझ्या आईला दाखव शो दिस टू युअर मदर तुझी जागा कुठे आहे व्हेअर इज युअर सीट खेळताना काळजी घ्या बी केअरफुल व्हाईल प्लेईंग पायऱ्यांवर बसू नका डोंट सीट ऑन द स्टेअर्स हे hey, तिला दे गिव्ह धीस टू हर तुझी मूठवळ क्लोज युअर फिस्ट तुझे डोळे बंद कर क्लोज युअर आईज मी काय म्हणत आहे ते ऐक लिसन टू मी वॉट आय एम सेइंग, आता तुझी आई तुला घ्यायला येईल नाव युअर मॉम विल कम टू टेक यू मी तुझ्या मम्मीला कॉल करेन आय विल कॉल युअर मॉम तू माझे ऐकत नाहीस यू डोंट लिसन टू मी मला एक एक करून तुमची नावे सांगा प्लीज टेल मी युअर नेम्स वन बाय वन खिडकीकडे नको बघू डोंट लुक ॲट द विंडो वर्गात बोलू नका डोंट टॉक इन द क्लास तू परवानगी मागितली होती का डूड यू आस्क परमिशन तू माझ्याकडून परवानगी घेतली होती का हॅव यू टेकन परमिशन फ्रॉम मी तुझा लंच करून झाला का हॅव यू फिनिश्ड युअर लंच तू त्याच्यासोबत का भांडत आहेस व्हाय आर यू फायटिंग विथ हिम तुझी नोटबुक स्वच्छ ठेव कीप युअर नोटबुक क्लीन हळूहळू चाला आणि रांग मोडू नका वॉक स्लोली अँड मेंटेन युअर लाईन कोणीही बोलणार नाही नो वडे विल टॉक पूर्ण वाक्यात सांगा फुल सेंटेन्स प्लीज वर्गात पुढे ए कम फ्रंट ऑफ द क्लास पुढे ए व फळ्यावर लिही कम आऊट अँड राईट इट ऑन द बोर्ड पुस्तक बंद करा क्लोज युअर बुक अभ्यास लक्षात ठेवा रिमेंबर युअर होमवर्क लाईट बंद करा टर्न ऑफ द लाईट तुझ्या फ्रेंडला बाय कर से गुड बाय टू युअर फ्रेंड्स तुझ्या शिक्षकांना बाय कर से गुड बाय टू युअर टीचर्स व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद थँक्स फॉर वॉचिंग व्हिडिओ व्हिडिओला लाईक शेअर व चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका डोंट फर्गेट टू लाईक शेअर द व्हिडिओ अँड सबस्क्राईब टू माय चॅनेल